धोकेबाज व्यक्तींची 10 लक्षणे. या लक्षणांवरून धोकेबाज व्यक्तींना ओळखायला शिका. धोकेबाज माणसांना ओळखणं खूप कठीण असतं, कारण ते नेहमीच आपला खरा स्वभाव लपवून ठेवतात आणि गोड बोलण्यामागे स्वतःचा स्वार्थ साधतात. अशा लोकांच्या वागणुकीमुळे नाती तुटतात, विश्वास नष्ट होतो आणि आयुष्यात अशांतता निर्माण होते. या व्हिडिओमध्ये आपण धोकेबाज लोक ओळखण्यासाठी त्यांची 10 महत्त्वाची लक्षणं जाणून घेणार आहोत, जी आपल्याला भविष्यात सावधगिरी बाळगण्यास मदत करतील. या लक्षणांवर नीट लक्ष ठेवा, कारण योग्य वेळी त्यांचा स्वभाव ओळखणं खूप गरजेचं आहे. 1. गोड बोलून स्वार्थ साधणे. धोकेबाज लोक नेहमी गोड बोलण्याच्या कलेत तरबेज असतात. त्यांच्या गोड बोलण्यामुळे समोरच्याला ते अतिशय विश्वासू आणि मदतशील वाटतात. अशा लोकांचे शब्द नेहमी समोरच्याला भावनात्मकदृष्ट्या प्रभावित करतात, ज्यामुळे त्यांच्यावर सहज विश्वास बसतो. ते स्वतःची प्रतिमा एवढी चांगली दाखवतात की समोरच्याला त्याच्या खऱ्या हेतूचा पत्ताही लागत नाही. सुरुवातीच्या काळात ते खूप सहकार्य करणारे आणि मदत करणारे असल्याचं भासवतात, पण हळूहळू त्यांचा खरा स्वभाव समोर येतो. या गोड बोलण्यामागे नेहमी स्वतःचा स्वार्थ असतो. त्यांचा हेतू समोरच्याचा फायदा करून देणे नसतो, तर स्वतःच्या फायद्यासाठी इतरांना फसवणे असतो. त्यांची गरज संपली की त्यांच्या वागण्यात अचानक बदल दिसतो. ते दूर होतात, मदत करणं बंद करतात किंवा पूर्वी दिलेली आश्वासने टाळतात. त्यामुळे अशा गोड बोलणाऱ्या व्यक्तींवर सुरुवातीला पूर्णपणे विश्वास ठेवणे धोकादायक ठरू शकते. अशा लोकांना ओळखण्यासाठी त्यांच्या कृतीकडे आणि वारंवार बदलणाऱ्या वागणुकीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. 2. खोटं बोलणं. धोकेबाज व्यक्तींचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे खोटं बोलण्याचा स्वभाव. अशा लोकांसाठी खोटं बोलणं ही एक सवय आणि रणनीती असते. ते नेहमीच परिस्थितीनुसार सत्य लपवतात किंवा चुकीची माहिती देतात. त्यांच्या खोट्या बोलण्यामुळे समोरच्या व्यक्तीला सुरुवातीला काहीच कळत नाही, कारण ते आपल्या बोलण्याला विश्वासार्ह बनवण्यासाठी वेगवेगळे युक्तिवाद करतात. ते खोटं बोलून आपले फायद्याचे मार्ग मोकळे करतात, पण त्याचा परिणाम दुसऱ्याच्या आयुष्यावर होतो. अशा लोकांच्या खोटेपणामुळे अनेक वेळा महत्त्वाच्या निर्णयांमध्ये चुका होऊ शकतात. यांच्या खोट्या बोलण्याचा फटका भविष्यात मोठ्या अडचणींच्या स्वरूपात बसतो. जर अशा व्यक्तींवर पूर्ण विश्वास ठेवून त्यांच्यावर एखादी जबाबदारी सोपवली, तर ते आपल्या खोट्या माहितीमुळे आपल्याला गंभीर संकटात टाकू शकतात. त्यांचं खोटं बोलणं फक्त व्यक्तिगत नातेसंबंध बिघडवत नाही, तर व्यावसायिक आणि सामाजिक जीवनालाही हानी पोचवू शकतं. त्यामुळे अशा खोटं बोलणाऱ्या लोकांपासून सावध राहणं आणि त्यांच्या शब्दापेक्षा कृतीवर विश्वास ठेवणं अधिक सुरक्षित ठरतं.
3. मागे वाईट बोलणे. धोकेबाज व्यक्तींचं आणखीन एक लक्षण म्हणजे समोर गोड बोलून दुसऱ्यांबद्दल मागे वाईट बोलणं. अशा व्यक्ती नेहमीच आपल्या बोलण्याच्या कलेने समोरच्याला प्रभावित करतात आणि त्याचा विश्वास संपादन करतात. पण त्यांचं खरं रूप त्यांच्या मागच्या बोलण्यातून समोर येतं. ते समोर एका व्यक्तीबद्दल चांगलं बोलतात आणि तीच व्यक्ती नाहीशी झाली की तिच्या उणीवा काढण्यात किंवा वाईट बोलण्यात मागे हटत नाही. ही सवय केवळ व्यक्तीचा अपमान करत नाही, तर तिच्या इतरांशी असलेल्या नातेसंबंधावरही वाईट परिणाम करते. अशा लोकांच्या या सवयीमुळे नात्यात तणाव निर्माण होतो. जेव्हा त्यांच्या वागणुकीचं सत्य इतर लोकांपर्यंत पोहोचतं, तेव्हा त्यांच्यावरचा विश्वास उडतो. या सवयीमुळे नात्यात जवळीक कमी होते आणि अविश्वास निर्माण होतो. अशा लोकांमुळे नात्यामध्ये गैरसमज आणि वाद होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे अशा स्वभावाच्या व्यक्तींना ओळखून त्यांच्याशी सावधगिरीने वागणं गरजेचं आहे. त्यांचं बोलणं लक्षपूर्वक ऐकून त्यांच्या कृतीशी तुलना केल्यास त्यांचा स्वभाव सहजपणे समजू शकतो. 4. आश्वासने पूर्ण न करणे. धोकेबाज लोकांचा स्वभाव असा असतो की ते अतिशय सहजतेने मोठमोठी आश्वासने देतात. त्यांच्या बोलण्यामध्ये इतका आत्मविश्वास आणि गोडवा असतो की समोरच्याला वाटतं त्यांनी दिलेलं आश्वासन नक्कीच पूर्ण होईल. अशा लोकांचा उद्देश मात्र वेगळाच असतो, समोरच्याचा विश्वास जिंकणे आणि त्यातून स्वतःचा स्वार्थ साधणे. पण ते दिलेली वचने पाळत नाही. त्यामुळे भविष्यात अशा लोकांवर अवलंबून राहणं धोकादायक ठरतं. त्यांच्या या वागणुकीमुळे अनेक वेळा महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळे निर्माण होतात. त्यांनी दिलेली आश्वासने न पाळल्याने नात्यात तणाव निर्माण होतो आणि विश्वासाचा आधार कोसळतो. जेव्हा त्यांची खरी वागणूक समोर येते, तेव्हा त्यांच्याशी पुन्हा संबंध ठेवणं कठीण होतं. त्यामुळे अशा लोकांच्या बोलण्यावर पूर्णपणे विश्वास न ठेवता त्यांच्या कृतीवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्यांच्याकडून कुठलीही महत्त्वाच्या कामांची अपेक्षा करताना सतर्क राहा, कारण त्यांची वचने अपूर्ण राहिल्यामुळे तुम्हाला मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. 5. फक्त स्वतःचा फायदा बघणे. धोकेबाज लोकांचा स्वभाव नेहमी स्वार्थी असतो. त्यांच्यासाठी प्रत्येक निर्णय हा स्वतःच्या फायद्यासाठीच असतो, मग तो इतरांसाठी कितीही तोट्याचा का असेना. अशा लोकांना सहकार्य, मैत्री किंवा नात्यामध्ये आपलेपणाचा अभाव असतो. त्यांचा मुख्य उद्देश हा दुसऱ्यांचा फायदा डावलून स्वतःची स्थिती मजबूत करणं असतो. त्यामुळे ते कधीही इतरांच्या भावना, कष्ट किंवा परिस्थितीचा विचार करत नाही. त्यांच्या स्वार्थी निर्णयामुळे दुसऱ्यांना मोठं नुकसान होऊ शकतं. उदाहरणार्थ, व्यावसायिक ठिकाणी ते सहकाऱ्यांच्या मेहनतीचा श्रेय स्वतः घेण्याचा प्रयत्न करतात किंवा वैयक्तिक नात्यामध्ये फक्त स्वतःच्या गरजांना प्राधान्य देतात.
अशा लोकांमुळे भविष्यात संघर्ष किंवा मनस्ताप होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा लोकांना ओळखून त्यांच्याशी मर्यादित संपर्क ठेवणं आवश्यक आहे. त्यांच्या निर्णयावर अवलंबून राहण्याऐवजी स्वतः सावधगिरीने बाळगणे हेच शहाणपण ठरते. 6. गुपिते फोडणे. धोकेबाज लोकांमध्ये विश्वास टिकवणं कठीण असतं, कारण ते आपल्याकडून मिळालेली गुपिते इतरांना सांगण्याची सवय ठेवतात. सुरुवातीला ते खूप विश्वासू असल्याचं भास निर्माण करतात आणि आपल्याला सहजपणे त्यांच्याशी आपली गुपिते शेअर करण्यास भाग पाडतात. पण नंतर तेच गुपिते इतर लोकांपर्यंत पोहोचवतात. अशा लोकांचा उद्देश अनेकदा इतरांना बदनाम करणं, आपली बाजू उंचावणं किंवा फक्त दुसऱ्याचा फुकटचा आनंद घेणं हाच असतो. त्यांच्या या वागणुकीमुळे भविष्यात मोठ्या अडचणी निर्माण होऊ शकतात. व्यावसायिक किंवा वैयक्तिक आयुष्यात त्यांनी फोडलेल्या गुपितांमुळे आपला विश्वास कमी होतो, नाती तुटतात आणि अपमानास्पद परिस्थितीला सामोरं जावं लागतं. त्यामुळे अशा लोकांपासून सावध राहणं आणि त्यांच्यासोबत कोणत्याही खाजगी किंवा महत्त्वाच्या गोष्टी शेअर करणं टाळणं गरजेचं आहे. गुपित ठेवणं ही नाती जपण्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, जी अशा लोकांकडून पूर्णपणे दुर्लक्षित केली जाते. 7. वागणुकीत विरोधाभास. धोकेबाज लोकांच्या बोलण्यामध्ये आणि वागणुकीमध्ये नेहमीच विरोधाभास आढळतो. ते नेहमी मोठी वक्तव्य करतात, आश्वासने देतात आणि आपल्याला त्यांच्या वागणुकीवर विश्वास ठेवायला भाग पाडतात. मात्र त्यांची कृती त्यांच्या बोलण्याशी कधीच सुसंगत नसते. उदाहरणार्थ, ते एखाद्या गोष्टीला पाठिंबा देत असल्याचं भासवतात, पण प्रत्यक्षात त्यांच्या कृती त्या गोष्टीला पूर्ण विरोध करणाऱ्या असतात. त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवणं कठीण होऊन बसतं. या विरोधाभासामुळे त्यांचं खोटं बोलणं आणि धोकेबाज स्वभाव स्पष्ट होतो. अशा लोकांमुळे नाती कमजोर होतात आणि आपली मानसिक शांतता हरवते. त्यांच्यावर अवलंबून राहिल्यास आपल्याला नुकसान होण्याची शक्यता जास्त असते, कारण त्यांच्या वागणुकीचा काहीही भरोसा नसतो. म्हणूनच अशा लोकांच्या बोलण्यापेक्षा त्यांच्या कृतीवर अधिक लक्ष देणे गरजेचे आहे, जेणेकरून वेळेवर त्यांचा खरा स्वभाव ओळखता येईल. 8. दुसऱ्यांना फसवणे. धोकेबाज लोकांचा मुख्य स्वभाव दुसऱ्यांना फसवण्याचा असतो. ते नेहमीच अशा परिस्थितीत असतात ज्यामध्ये त्यांना इतरांचे नुकसान करून स्वतःचा फायदा मिळवता येईल. अशी व्यक्ती छोटीशी संधी मिळाल्यावर त्याचा फायदा घेत असते. मग त्याला दुसऱ्याचा विश्वास तुडवून किंवा त्यांच्याशी अन्याय करून त्याची फसवणूक करावी लागली तरी चालते. अशा लोकांना आपल्या नफ्याच्या मार्गात दुसऱ्यांच्या हानीचा तडजोड करत असतात आणि त्यासाठी ते कोणतीही नैतिक सीमा पार करू शकतात. अशा व्यक्तींच्या वागणुकीमुळे इतरांना विश्वासघात सहन करावा लागतो. त्यांना दुसऱ्याच्या भावनांचा, कष्टाचा किंवा मेहनतीचा आदर नसतो आणि ते केवळ स्वार्थाच्या मागे धावत असतात. दुसऱ्यांना फसवणारा कोणताही व्यवहार भविष्यात त्या व्यक्तीला मोठ्या अडचणीमध्ये टाकू शकतो.
यामुळे अशा लोकांपासून दूर राहणं आणि त्यांच्या सापळ्यात न अडकणं हाच एकमेव सुरक्षित मार्ग आहे. 9. अशांतता पसरवणे. धोकेबाज व्यक्तींचं आणखीन एक महत्त्वाचं लक्षण म्हणजे त्यांचा अशांतता पसरवण्याचा स्वभाव. अशा लोकांना इतरांमध्ये गैरसमज आणि भांडणं निर्माण करण्याची खूप आवड असते. ते इतरांच्या शब्दात किंवा वागण्यातून त्रासदायक गोष्टी शोधून त्यांना वाढवतात, ज्यामुळे विविध व्यक्तींमध्ये तणाव निर्माण होतो. त्यांच्या या वागण्यामुळे नात्यात गोंधळ आणि शंका निर्माण होतात. अशा लोकांना इतरांच्या समजुतीमध्ये ढवळाढवळ करणे, छोटीशी गोष्ट मोठी करणे किंवा कोणाच्याही विश्वासाला धक्का देणे आवडते. या सवयीमुळे भविष्यात अनेक लोकांमध्ये तणाव निर्माण होतो, ज्याचा परिणाम एकंदरीत वातावरणावर होतो. समाजातील एकता आणि सामंजस्य धोक्यात येते. अशा व्यक्तींच्या कृतीमुळे इतर लोकांमध्ये शंका, वाद किंवा भांडणं सुरू होऊ शकतात, ज्यामुळे समाजातील शांतता नष्ट होऊ शकते. त्यामुळे अशा लोकांपासून दूर राहणे आणि त्यांच्या वागणुकीवर लक्ष ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांच्या कारणाने इतरांच्या जीवनात अशांतता निर्माण होणे हे भविष्यातील नातेसंबंधांना हानी पोहोचवू शकते. 10. आधार नसलेली टीका करणे. धोकेबाज लोक एकाच वेळी इतरांवर चुकीचे आरोप करतात आणि त्यांची स्थिती खराब करण्याचा प्रयत्न करतात. अशा व्यक्तीपासून निःसंशयपणे सावध राहणे आवश्यक आहे, कारण ते केवळ दुसऱ्यांचे नाव खराब करण्यासाठी आधार नसलेली टीका करतात. त्यांच्या टीकेला कोणताही तथ्यपूर्ण आधार नसतो आणि केवळ दुसऱ्यांचे यश आणि प्रगती अडवण्याचा त्यांचा उद्देश असतो. ते त्यांच्या अपयशांना किंवा त्यांच्या स्वतःच्या स्वार्थांना कारण म्हणून इतरांवर दोष लावतात, ज्यामुळे त्या व्यक्तींच्या यशात अडथळे निर्माण होतात. या प्रकारच्या वागण्यामुळे इतर व्यक्तींचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो आणि त्यांच्या मनात शंका निर्माण होऊ शकतात. अशा लोकांचे आरोप खरे नसल्यासही त्यांच्यामुळे नकारात्मक वातावरण तयार होऊ शकते, जे इतर लोकांच्या यशात अडथळा निर्माण करतं. त्यामुळे अशा लोकांपासून दूर राहणे आणि त्यांच्या आधार नसलेल्या आरोपांना उत्तर देण्यापेक्षा स्वतःच्या कृतीवर विश्वास ठेवणे अधिक सुरक्षित ठरतं. त्यांचा फसवणूक करणारा स्वभाव वेळोवेळी उघड होतो आणि त्यांच्याशी कोणतेही संबंध ठेवणे हानिकारक ठरू शकते. वरील लक्षणांमुळे अशा व्यक्तींच्या संपर्कात येणे आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यासाठी घातक ठरू शकते. अशा लोकांना वेळेत ओळखून त्यांच्यापासून दूर राहणे आपल्याला भविष्यातील मोठ्या अडचणींपासून वाचवू शकते. त्यामुळे संबंध जपताना नेहमी सतर्क बाळगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.